शेतकरी मित्रांनो, आपण आज पळसोबढे येथील प्रगतशील शेतकरी बंधू आमचे गोपालभाऊ गेबड यांच्या शेतावरती आहोत आणि त्यांनी चोवीस एकरवरती हा विजेता कापूस वाण पेरलेला आहे, तीन फूट बाय एक फुटावरती. आता त्यांची वेचणी चालू आहे, जवळपास तिसरी वेचणी त्यांची आता आज चालू आहे. त्यांच्याशी फोनवरून संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की जवळपास अकरा क्विंटलपर्यंत त्यांना आता दोन वेचणीमध्ये विजेता कापूस वाण आलेला आहे आणि ते अतिशय समाधानी या विजेता कापूस वाणामध्ये आहे. अजूनही विजेता कापूस वाणाची कंडिशन तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो. आता शेंड्यापर्यंत कापूस फुटत आलेला आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा कापूस विजेता कापूस वाणापासून त्यांना आतापर्यंत मिळालेला आहे. परतीच्या पावसाने थोड्याफार प्रमाणात नुकसानही झालं, परंतु विजेता कापूस वाण हा तग धरून आहे. अजूनही बराचसा कापूस जवळपास साधारण नाही म्हटलं तरी आणखी एकरी चार पाच क्विंटल म्हणजे पंधरा सोळा क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन मिळण्याचा त्यांचाही अंदाज आहे आणि निश्चितच त्यांना तो मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, वेचा चालू आहे. आपण आता इकडे आता लेबरकडेही येऊया की त्यांचा अनुभव काय म्हणतो. आता ही तिसरी वेचणी विजेताची आहे आणि आपण आता लेबरला विचारूया की हे विजेता कापूस वाण त्यांना कसं वाटतंय. ताई, वेचणी चालू आहे विजेता कापसाची, कितवा वेचा आहे आता हा?
या तिसरा.
तिसरा वेचा चालू आहे, है ना? कसा निघाला गोपाल भाऊन आतापर्यंत कापूस?
चांगला निघाला, चांगला निघाला.
हम्म? वेचायला कसा आहे विजेताचा कापूस, है ना?
हलका आहे.
सोपा आहे, है ना?
सोपा सोपा. हं.
हम्म. हम्म. खुश आहे मग गोपाल भाऊ, है ना? हम्म. तर शेतकरी मित्रांनो, हा विजेता कापूस वाण आपण बघू शकता. आता शेंड्यापर्यंत फुटत आलेला आहे आणि अजूनही त्याची गुणवत्ता बघा, एकदम शेंड्यावरचं बोंडसुद्धा एकदम बघा कसं फुटलेलं आहे. एकदम चांगल्या प्रतीचा कापूस, वेचणीस एकदम सोपा, वजनदार कापूस विजेताचा गोपाल भाऊंना मिळालेला आहे. आणि गोपाल भाऊचं हे एकूण चोवीस एकर हे क्षेत्रफळ आहे आणि निश्चितच पंधरा क्विंटल प्लस त्यांना या ठिकाणी उत्पादन हे पहिल्याच फ्लॅशमध्ये मिळू लागलं आहे. आणि आता अजूनही ह्या परतीच्या पावसामुळे वरती आपण बघू शकता की काही फुलं पाते आता लागायला सुरुवात झालेली आहे आणि हे कोरडवाहू क्षेत्र आहे.
जर एखादा फवारा आणि एखादी खताचा जर डोस आणखी जर कधी दिला, आणखीन पाच सात बोंडं जर पक्के जर झाले विजेतामध्ये ह्या नवीन फ्लॅशचे, तर निश्चितच आणखी एक दोन ते तीन क्विंटल उत्पादन त्यांचं दुसऱ्या फ्लॅशमध्ये पण वाढू शकतं. म्हणजे अर्थातच एक सतरा अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन गोपाल भाऊंना या विजेता कापूस वाणापासून मिळू शकतं. शेवटपर्यंत त्यांनी या ठिकाणी चार फवारण्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये तीन वेळा त्यांनी वाढ नियंत्रक जे होतं चमत्कार ते फवारलेलं होतं आणि अतिशय चांगला प्रतिसाद या विजेता कापूस वाणाला वाणापासून त्यांना मिळालेला आहे. एकदम खुश आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, आपण आता एकदम पूर्ण मधोमध आहेत आणि शेंड्यापर्यंतचे फुटलेले बोंड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. बघा कुठेही बघा कापूस वेचायला इतका सोपा आहे. आता खाली लोंबलेला आहे कापूस, एकदम सोपा अलगद असा निघून येणारा हा विजेता कापूस वाण. आणि याचं गुणवैशिष्ट्य शेतकरी बांधवांनो एक विशेष असं आहे की या विजेता कापूस वाणामध्ये झडता जो आहे रुईचा उतारा हा अडोतीस टक्केपेक्षा जास्त मिळतो. म्हणजेच बाजारामध्ये तुम्हाला बाजारभाव हा चांगला मिळतो है ना. शेतकरी मित्रांनो, हा विजेता कापूस वाण आवर्जून आपणही आपल्या शेतामध्ये येणाऱ्या वर्षी लागवड करा. आपल्या गावामध्ये शेतकरी सभासद नोंदणी करा आणि या सभासद नोंदणीच्या माध्यमातून विजेता कापूस वाण आपल्या जवळच्या विक्रेता बंधूकडे नोंद करा आणि येणाऱ्या वर्षी अवश्य या विजेता कापूस वाणाची लागवड करा.